नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लावलेले झाडं वाढत नाहीत, हवा तो परिणाम मिळत नाही, त्याच्यावरती आपण आज माहिती घेणार आहोत. तर हे झाड साधारण एक वर्षाचं, आठ महिन्याचं, एक वर्षाचं झाड आहे. हे पण झाड आठ महिने, वर्ष एवढ्याच कालावधीचं हे झाड आहे. या दोघांमध्ये असा काय फरक झाला की हे एकदम लहान राहिलं आणि हे एकदम मोठं झालं? तर त्याची बरीच कारणं असू शकतात, ते आज आपण बघणार आहोत एक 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 करून. झाड वाढीसाठी महत्त्वाचं असतं जमीन. मग ते जमिनीमध्ये क्षार, जमिनीमध्ये भरलेली माती, परत जे मूळची जमीन आहे त्याचा समतोल योग्य न होणे, असे बरेच कारणे असू शकतात. झाड ज्यावेळेस आपण लावतो एखादं, त्यावेळेस बऱ्यापैकी तर सुरुवातीला झाडे लावायच्या आधी माती परीक्षण करणे खूप गरजेचं आहे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला समजणार आहे की हे झाडं लावण्यासाठी ही माती योग्य आहे की नाही, किंवा तिला कोणते बेसल डोस देऊन करून आपण ती माती योग्य प्रमाणात झाडांची लागवड करणे योग्य आपण बनवू शकतो. असं तुम्हाला माहितीच आहे, झाडांना वाढीसाठी ऑक्सिजन खूप महत्त्वाचा आहे. मग ज्यावेळेस आपण झाडं लावतो त्यावेळेस जमीन भुसभुशीत करणं, योग्य प्रमाणात त्याची खोली राखणं, म्हणजे खड्डा योग्य प्रमाणात असणं. झाडं जर भुसभुशीत नसेल, माफ करा, माती जर भुसभुशीत नसेल तर झाडाची वाढ होणार नाही, त्याला मुबलक प्रमाणात ऑक्सिजन मिळणार नाही आणि नंतर या कारणामुळे त्याची वाढ थांबते. हा झाला पहिला मुद्दा. नंतरचा मुद्दा आहे झाडाची पांढरी मुळी चालणं. मित्रांनो लक्षात घ्या, झाडाची पांढरी मुळी जेवढी व्यवस्थित चालेल तेवढं झाड सजीव व्यवस्थित राहणार, त्याची वाढ व्यवस्थित होणार. मग पांढरी मुळी चालण्यासाठी काय करावं तर ह्युमिक, त्याला आपण ह्युमिक पण म्हणतो, काही जण रूट पण म्हणतात, आणि बारा एकसष्ट याचे डोस आठ दिवस दहा दिवस आठ दिवस दहा दिवस या कंटिन्यू करत राहावे, जेणेकरून पांढरी मुळी चालण्यास मदत होते.
शक्य असल्यास वर्षातून एकदा का होईना शेणखत झाडांना नक्की द्यावे. त्याने पण जे काय मूलभूत घटक झाडाला हवे असतात ते त्या शेणखतातून मिळतात. आता आपण बघणार आहोत पाणी. पाणी हे झाडाच्या गरजेनुसारच देणे. व्य- आपल्याकडं पाणी जास्त आहे म्हणून जास्त पाणी सोडत बसणे यात काही अर्थ नाही. झाडांचे जे ड्रिपर असतात ते आठ लिटर असतात, दहा लिटर असतात, वीस लिटर असतात, पंधरा लिटर असतात. सुरुवातीला ज्यावेळेस झाड लहान असते त्यावेळेस आठ लिटरचे ड्रिपर वापरले तरी चालतात. त्यांनी काय होतं, अर्धा तास जरी तुम्ही सिंचन प्रक्रिया चालू ठेवली तरी तुमचे झाड व्यवस्थित राहतं, झाडाला हवं तेवढंच पाणी मिळतं. आणि पाणीही एकदा चेक करून घेण्यात काय हरकत नाही आहे. त्याचा पी एच वगैरे चेक करावा की जेणेकरून झाडांना तो योग्य पाणी आहे की नाही. झाड जेव्हा लहान असते ना तेव्हा एक लहान मुलासारखे झाड असते ते. त्याला आपण जे काय घालतो करतो याचा खूप परिणाम त्याच्यावरती होत असतो. त्यामुळे जे पण आपण काय निवडतो आहे ते चांगल्या दर्जाचं असावं, व्यवस्थित असावं. पाणी, माती, खतं एवढंच. एवढं जर आपण करत राहिलो ना तर बाग नक्की सक्सेसफुल होते. याला काय फुल टाईमच दिला पाहिजे वगैरे असं काही नाही आहे मित्रांनो. पार्ट टाईमसुद्धा तुम्ही करू शकता. वडिलोपार्जित शेती आहे, पडून आहे, त्याला करायला कोण नाही आहे. एकदा ही बाग फक्त लावा, व्यवस्थित त्याचं पाण्याचं आणि खताचं नियोजन करा, काहीही अडचण येत नाही. तुमच्या सपोर्टची गरज आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काय चुकलं असेल तर समजून घ्या थोडंसं. धन्यवाद.